गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातून भाजपचे उमेदवार Ram Satpute यांच्या पराभवाने भाजपला मोठा धक्का बसला असून या लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे पाच आमदार सोबत असतानाही भाजपला पराभवाचा सामना करावा लागलाय. आता भाजपने या Solapur Loksabha मतदारसंघात झालेल्या पराभवाच्या कारणांचा आढावा घेण्यासाठी भाजपचे राज्यसभेचे खासदार व मोहोळ तालुक्यातील भीमा परिवाराचे नेते Dhananjay Mahadik यांची नियुक्ती केली आहे. Solapur Loksabha मतदारसंघातून विजयी झालेल्या काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांना सर्वाधिक मताधिक्य हे मोहोळ विधानसभा क्षेत्रातून त्रेसष्ट हजार इतकं मिळालं होतं. मोहोळ तालुक्याच्या राजकारणात पक्ष प्रभावी नाही तर माजी आमदार राजन पाटील समर्थक आणि त्यांचे एकत्र आलेले विरोधक हे दोनच प्रवाह प्रभावी आहेत असं निरीक्षण मागील अनेक वर्षापासून राजकीय निरीक्षक नोंदवत आलेत. तसे या तालुक्यात अनेक छोट्या मोठ्या पक्षांचे स्वतंत्र अस्तित्व आहे, पण त्यातील बहुतांश पक्ष पदाधिकारी ह्या दोन गटांपैकी एका गटाशी जवळीक साधून असतात असं चित्र निवडणुकात दिसून आलं आहे. या लोकसभा निवडणुकीत मात्र मोहोळ विधानसभा मतदारसंघात एक वेगळे वेगळेच चित्र पाहायला मिळालं होतं. माजी आमदार राजन पाटील, विद्यमान आमदार यशवंत माने हे महायुतीसोबत होते, तर दुसरीकडे भीमा परिवारातील नेते खासदार Dhananjay Mahadik, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते उमेश पाटील यांच्यासह भीमा परिवारातील अनेक नेते देखील महायुतीसोबत होते. भाजपचे उमेदवार Ram Satpute यांच्या विजयासाठी या दोन्ही गटाने स्वतंत्र विजय संकल्प मेळावे घेतल्याचंही दिसून आलं होतं आणि या दोन्ही गटाच्या मेळाव्यात दोन्ही गटाच्या नेत्यांनी Ram Satpute हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त करतानाच मोहोळ तालुक्यात विरोधकांना बूथ प्रतिनिधी देखील मिळणार नाही अशी वल्गना केली होती. मात्र प्रत्यक्षात घडलं उलटच. खासदार प्रणिती शिंदे यांना याच मोहोळ विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक म्हणजे त्रेसष्ट हजार मताधिक्य मिळालं आहे आणि त्यामुळं भाजपच्या कट्टर समर्थकात अस्वस्थता निर्माण झाली आहे. Ram Satpute यांच्या पराभवाचा आढावा आता खासदार Dhananjay Mahadik हे घेणार असल्याची माहिती मिळताच भाजपच्याच काही माजी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर भाजपच्या वरिष्ठांनी घेतलेल्या या निर्णयावर टीकेची झोड उठवली आहे. खासदार महाडिक यांच्या भीमा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश जगताप हे देखील प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात सक्रिय असल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे जर Solapur Loksabha मतदारसंघात भाजपच्या पराभवाचा आढावा घेण्यासाठी खासदार Dhananjay Mahadik येणार असतील तर सर्वात आधी मोहोळ तालुक्यात भाजपची एवढी वाईट पीछेहाट का झाली याचं आत्मपरीक्षण करून त्याबाबतचा आढावा आधी मांडावा अशी अपेक्षा भाजपचे कट्टर समर्थक खाजगीत व्यक्त करू लागले आहेत.